किती अंतरावर किती बियाणं पडणार आहे, मशीनचे दात किती असायला पाहिजे आणि किती किती दात ठेवल्यानंतर मशीनची एकरी बियाणे किती लागते, हे संपूर्ण व्हिडिओ आजचा असणार आहे. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण टोकन मशीनबद्दल बोलणार आहे. तर टोकन मशीनबद्दल आता बरेच शेतकरी यावर्षी पहिल्यांदाच जे शेतकरी लागवड करणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास करून असणार आहे. कारण की पहिल्यांदा लागवड जे आपण करतो तेव्हा आपल्याला परफेक्ट एकरी बियाणे किती लागणार आहे, कोणती व्हील वापरायला पाहिजे, 1.5 फुटावर एकरी बियाणे किती लागते किंवा 1.75 फुटावर एकरी बियाणे किती लागते, 2 फुटावर बियाणे किती लागते आणि एकरी बियाणे आपल्याला किती पाहिजे असते, याच्याबद्दलचा हा व्हिडिओ संपूर्ण असणार आहे. व्हिडिओ जरी मोठा झाला तरी तुमच्या खूप महत्त्वाचा असणार आहे व्हिडिओ. कारण की आपण पाहतो की ज्यांचं पहिलं वर्ष आहे त्यांना असा अनुभव येते की आपण टोकन तर केली पण बियाणंच कमी पडलं, टोकन केली परंतु जास्त बियाणं पडलं. समस्या जी आहेत बऱ्याच शेतकऱ्यांना उद्भवताना आपल्याला बघायला मिळतात. परंतु ही चूक तुम्ही बिलकुल करायची नाही. तर आता हा व्हिडिओ जे आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण एकदम सविस्तर आणि किती, कारण की अशी माहिती यूट्यूबवर तुम्हाला कितीही जरी तुम्ही सर्च केलं तर अशी माहिती तुम्हाला कुठेच भेटणार नाही. कारण की याच्यामध्ये आपला 2 वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे या मशीनबद्दल खूप सारा अनुभव आहे आम्हाला 2 वर्षामध्ये आलेला आहे. कारण की आपण कमीत कमी 50 ते 60 एकर क्षेत्र या टोकन मशीनच्या सहाय्याने आपण लागवड केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे 1.5 फूट, 1.75 फूट, 2 फूट अशा वेगवेगळ्या अंतराने आपण याच्यामध्ये टोकन केलेलं आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो आता बरेच शेतकरी 1.5 फुटावर टोकन करणार आहेत. आता समजून घ्या, या टोकन मशीनला 12 दात असतात. सर्वांच्या जे आपण मशीन मार्केटमधून नवीन घेतो तर मशीनला 12 दात असतात. तर तुम्ही 12 दात असले आणि तुम्हाला 1.5 फुटावर टोकन करायचे आहे तर तुम्हाला बियाणं किती लागेल, त्याच्यामध्ये अशा तुम्हाला व्हील मिळतात. आता बघू शकता अशा तुम्हाला वेगवेगळ्या व्हील मिळतात. त्याच्यामध्ये तुम्हाला 11 नंबर, 22 नंबर, 33 नंबर, 44 नंबर, 55 नंबर अशा व्हील येतात. किंवा मग तुम्हाला 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशा सुद्धा व्हील वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे व्हील असतात. तर आपण आता आपल्याकडे जे मशीन आहे ती व्हॅलोन कंपनीची आहे, त्याच्यामध्ये 11 नंबर, 22 नंबर, 33 नंबर, 44 नंबर अशा याची सिरीज असते. तर आता आपण समजून घ्या, हा 33 नंबरची व्हील आहे आणि तुम्हाला 33 नंबरची व्हील आहे आणि टोकन मशीनला 12 दात आहेत. आता पूर्ण व्हिडिओ समजून घ्या पहिल्यांदा. टोकन मशीनला 12 दात आहेत आणि 33 नंबरची व्हील आहे. तुम्हाला 18 इंचावर लागवड करायची आहे तर तुमचं एकरी बियाणे किती पडेल, तर आता समजून घ्या. 18 इंचावर 33 नंबरच्या व्हीलने एकरी बियाणे 1.5 फुटावर 20 ते 21 किलो 12 दात ठेवल्यानंतर पडत असते. नंतर तुम्ही टोकन मशीनचे 2 दात काढले आणि 33 नंबरची व्हील वापरली तर तुम्हाला 18 ते 19 किलो बी लागते. 2 दात जर काढले तुम्ही तर तुम्हाला साधारण 18 ते 19 किलो बी लागते. आणि 2 झाडामधील अंतर जे आहे 2 दात काढल्यानंतर 6.5 इंच होते. 12 पैकी 12 दात असेल तर जर तुम्ही मशीनचे 3 दात काढले आणि तुम्ही 33 नंबरची व्हील वापरली तर तुम्हाला 17 ते 18 किलो बी लागते आणि तुमचं दोन झाडामधील अंतर हे 17, दोन झाडाचं अंतर तुमचं 7 इंच बनते. तुम्ही टोकन मशीनचे 4 दातं काढले, 18 इंचावर तुम्ही टोकन केली, मशीनचे 4 दातं काढले आणि तुम्ही 33 नंबरची व्हील वापरली तर साधारण तुम्हाला 16 ते 17 किलो बियाणं लागते आणि तुमचं अंतर जे आहे 8 इंच होते. तुम्ही टोकन मशीनने 18 इंचावर 33 नंबरची व्हील वापरली आणि तुम्ही टोकन मशीनचे 5 दातं काढले, तर तुमचे 5 दातं काढल्यानंतर तर तुमचं साधारण अंतर 8.5 ते 9 इंच होते आणि एकरी बियाणं जे आहे तुम्हाला 15 ते 16 किलो बियाणं लागते. हे झालं 33 नंबरच्या व्हीलने. आता तीच 33 नंबरची व्हील तुम्हाला वापरायची आहे, परंतु तुमचं अंतर जे आहे तुम्हाला 21 इंच ठेवायचं आहे. आता आपण 18 इंचावर बोललो होतो, आपण आता बोलू 21 इंचावर. तर तुम्हाला त्याच्याबद्दल सांगतो आता. 21 इंचावर तुम्ही 33 नंबरची व्हील वापरली आणि तुमच्या मशीनला 12 दातं ठेवले तर तुम्हाला 18 ते 19 किलो बियाणं लागते. 21 इंचावर तुम्ही 33 नंबरची व्हील वापरली आणि मशीनला तुम्ही 10 दातं ठेवले तर साधारण तुम्हाला 17 ते 18 किलो बियाणं लागते. 21 इंचावर तुम्ही 33 नंबरची व्हील वापरली आणि तुम्ही मशीनला 9 दातं ठेवले तर तुम्हाला साधारण 16 ते 17 किलो बियाणं लागते. 21 इंचावर तुम्ही 33 नंबरची व्हील वापरली आणि मशीनला तुम्ही 8 दातं ठेवले तर साधारण तुम्हाला 15 ते 16 किलो बियाणं लागते. आता आपण हे जे व्हील आपण 33 नंबरची आपण आतापर्यंत उल्लेख केला, तर आपण काय करू आता याच्यामध्ये 1 नंबरने व्हील वाढवू, म्हणजे आपण साधारण आता 44 नंबरची व्हील घेतली आहे. ही जी व्हील आहे ती आपण 44 नंबरने घेतली आहे. आता याच्यामध्ये समजून घ्या, 44 नंबर व्हील म्हणजे काय, ज्या समजून घ्या तुम्ही 33 नंबरची व्हील वापरत असाल तर साधारण बियाणे तुमचं 3-3 पडत असते, 3-3 बियाणे पडत असते आणि 44 नंबरचे साधारण बियाणे हे 3-4 3-4 हे पडत असते. आता याच्यामध्ये कोणती व्हील वापरायची, 3 नंबरची वापरायची का 4 नंबरची वापरायची, बरेच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला असेल. जर तुमच्या बियाणाची उगवण शक्ती 90% वर, आता समजून घ्या बियाणं म्हणजे तुमचं हाय लेवल हाय क्वालिटी विद्यापीठाचं एकदम असं छाळून ज्याच्यातलं तुम्ही निवडून पुन्हा काढलं कुटकं वगैरे एकदम क्वालिटी बियाणं असेल, 90% वर उगवण शक्ती असेल आणि तुमची चांगली जमीन असेल, चांगली काळजी घेत असेल तर तुम्ही 33 नंबरची व्हील वापरा. जर तुमची बियाण्याची उगवण शक्ती जी आहे 80% 82% असेल तर तुम्ही त्या ठिकाणी 44 नंबरची व्हील वापरू शकता. कारण की जेव्हा तुम्ही 44 नंबरच्या व्हीलने टोकन करता ते साधारण 3-3 4-4 दाणे पडतात. साधारण तुम्ही 4-4 दाणे टाकले तर उगवताना फक्त 4 दाणे टाकले तर 3 दाणे तुमचे 60% उगवतात, 20% तुमचे 3 उगवतात आणि बाकीचे 20% म्हणा हे तुमचे 2-2 उगवतात, ते तशी मात्र तुमची खाडं पडत नाही. परंतु तुम्ही 33 नंबरची व्हील वापरली आणि तुमचं उगवण शक्ती जे झाडाची आहे ते साधारण 80% आहे 33 नंबरच्या व्हीलने, साधारण 1-2% तुमची झाडे खाली म्हणजे उगवत नाहीत, म्हणजे तुमचं तिथे खाली पडते. तर तुम्ही आता आपल्या हिशोबाने कोणती व्हील वापरायला पाहिजे? मी तर म्हणतो सरी वरंबा जर तुम्ही करत असाल 21 इंचावर तर तुम्ही 44 नंबरची व्हील वापरा आणि जमीन हलकी असो किंवा मध्यम असो, तुम्ही दोन मशीनचे कमीत कमी 2 दातं काढा आणि जास्तीत जास्त तुम्ही 4 किंवा 5 दातं काढू शकता. 2 दातं काढले तर मशीनचं अंतर 2 दात झाडामधील अंतर जे आहे ते 6.5 इंच होते. 3 दातं काढले तर 7 इंच होते, 4 दातं काढले तर 8 इंच होते आणि 5 दातं काढले तर 9 इंच होते. अशा पद्धतीने तुम्ही मशीनचे दातं काढू शकता. आणि जेव्हा आपण टोकन करतो याच्यामध्ये एक चंद्राची कोर येते. चंद्राची कोर याच्यामध्ये असणं एकदम परफेक्ट बसवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की याच्यामध्ये जर फुटकं बियाणं असलं तर याच्यामध्ये व्यवस्थितरित्या बियाणे पडते, नाहीतर चंद्राची कोर नसेल तर बियाणे व्यवस्थित पडत नाही. कुठं जास्त बियाणं पडेल, कुठं कमी पडेल. तर चंद्राची कोर याच्यामध्ये असणं आवश्यक आहे या मशीनमध्ये. तर बस एवढाच विषय आजचा होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर इतर मित्रांना शेअर करा, कारण की जे शेतकरी पहिल्यांदाच सोयाबीनची लागवड करणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. इतर व्हॉट्सअप ग्रुपला, फेसबुकला किंवा मग इतर मित्रांना आपला शेअर करा, जेणेकरून टोकन पद्धतीमध्ये कसल्या प्रकारची समस्या अडचण जाणार नाही. धन्यवाद.